Nandurbar Lok Sabha निवडणुकीसाठी शुक्रवारी दोन जणांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यात अर्जुन सिंग वसावे व अजय गावित यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला असून दोन जणांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. दिनांक आठ एप्रिल रोजी भाजपातर्फे डॉक्टर हिना गावित व काँग्रेसच्या वतीने ॲडव्होकेट के सी पाडवी हे दोन्ही प्रमुख उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे.
जनतेने जनतेसाठी उभा केलेला अपक्ष उमेदवार म्हणून मी अजय करमसिंग गावित Nandurbar लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी लढवत आहे दोन हजार एकोणावीस निवडणुकीला. मी या Nandurbar लोकसभेच्या काही समस्या आहेत, अनेक समस्यांना गेल्या चार ते पाच वर्षापासून चळवळीच्या माध्यमातून समस्या सोडवण्याचं काम करत आहे. सातपुड्यामध्ये अनेक अशा समस्या आहेत, विस्थापनाच्या समस्या आहेत, बेरोजगारीच्या समस्या आहेत, कुपोषणाच्या समस्या आहेत, सिकलसेलच्या समस्या आहेत, आरोग्याविषयी अनेक समस्या आहेत, शिक्षणाविषयी अनेक समस्या आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना डी व्ही डी अंतर्गत जो हाल भोगावा लागतोय ती समस्या आहे. आदिवासी लोकांना जी पाचवी अनुसूची दिली गेलेली आहे, पाचवी अनुसूची लागू आहे पण ती अंमल झाली नाही, त्यासाठी मी इथं उमेदवारी करतोय. सामान्य जनतेसाठी उमेदवारी करतोय. ज्या या Nandurbar लोकसभेमध्ये जे जिथं जिथं प्रशासन आहे त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतोय तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी मी अपक्ष उमेदवारी करतोय आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी माझी उमेदवारी करतोय.